चला तर फ्रेंड्स, आपण फणसाची भाजी बनवूया. मी मार्केटमधनं अर्धा किलो फणस आणलेला आहे. तो निंबू वगैरे न लावता मी घेतलेला आहे, कारण की मी घरीच कापत असते फणस, कापून नाही आणत तिथून. तर कसा कापायचा तो बघून घ्या. या पद्धतीने कापत असते मी आणि साल काढून घ्यायची आहे आणि कट करून घ्यायचं आहे. हाताला आणि चाकूला तेल लावून घेतलं, त्यामुळे ते हाताला आणि चाकूला चिपकणार नाही. आणि या पद्धतीने मी फोडी करून घेणार आहे. मी ज्या पद्धतीने भाजी बनवते त्या पद्धतीने तुम्ही एकदा बनवून बघा, खूप मस्त लागते भाजी. या साईजच्या मी अशा फोडी करून घेतलेल्या आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे, पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर आता आपण चार चम्मच तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण ह्या फणसाच्या फोडी तळून घेणार आहोत. सर्व फोडी तळून घ्यायच्या आहे. या पद्धतीने तळून सगळ्या काढून घेऊ आपण एका साईडला. बघा, सर्व तळून घेतलेले आहे. तर आता त्याच तेलामध्ये आपण फोडणी टाकूया. थोडंसं चिरलेला सांबार टाकलेला आहे आणि अद्रक, लसूण, कांदा, खोबरं आणि हिरवा सांबार सगळं भाजून मी त्याची पेस्ट बनवलेली होती. नेहमीप्रमाणे मी ही अशी पेस्ट बनवत असते आणि पेस्ट छान टाकून भाजून घेतलेलं आहे तेलामध्ये. तर अडीच चम्मच मी तिखट टाकलेलं आहे, एक चम्मच मीठ आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. छान भाजून घ्यायचं आहे आता आपल्याला तेल, तिखट, मीठ सगळं. दोन मिनटं छान भाजून झाल्यानंतर ज्या तळून ठेवलेल्या फोडी होत्या आपल्या फणसाच्या त्या टाकणार आहोत आपण. त्या टाकून छान मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. फणसाच्या फोडीला सर्व मसाला लागला पाहिजे या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. आणि एक ग्लास मी पाणी टाकणार आहे भाजी शिजायसाठी. थोडंसं कडसून घेतलं तेलामध्ये भाजीला आणि एक ग्लास मी पाणी टाकलेलं आहे आणि भाजी छान झाकण लावून आता शिजवून घ्यायची आहे. फणस शिजतपर्यंत दहा मिनटं लागले मला भाजी शिजायला आणि फणस अगदी कोवळा होता, खूप छान झालेली आहे भाजी, शिजलेली आहे भाजी छान. आणि भाजी शिजल्यानंतरच आपण त्याला गरम मसाला आणि सांबार लावायचा आहे. जोपर्यंत भाजी शिजत नाही तोपर्यंत आपण गरम मसाला आणि सांबार लावायचा नाही. तर आता भाजी शिजलेली आहे, तर मी गरम मसाला पावडर लावलेला आहे आणि थोडा बारीक चिरलेला सांबार टाकलेला आहे. तर आपली फणसची भाजी तयार आहे. तुम्ही पण बनवून बघा या पद्धतीने, खूपच छान झालेली आहे. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.